आज तुम्ही काय आम्ही काय वेगळं नाही.
नाही, बरोबर आहे मामा.
हा, सरळ मार्गाने जायचं.
बाबांकडे मोबाईल नंबर नाही आहे.
एक नाव टिकतं तुमच्यासारखे नेलं.
बोराळे, तालुका मंगळवेढ्याची गाय आहे. श्रीशैल सिद्ध कौचाळे, तांडूरचा राजा भरलेला आहे सिद्धापूर खाणीचा. खाली कालवड आहे पाचव्या व्यताला. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी डायरेक्ट सांगोला बाजारात संपर्क करावा लागेल. मामांकडे काय मोबाईल नंबर नाही आहे. घेतला घेतला कुणाकडून घेतला?
बापूच्या गाडीत घेतला.
इकडच्या गाडीत घेतला का इकडच्या?
तिकडच्या.
तिकडच्या गाडीत घेतला. किती महिन्याचा म्हणून घेतला?
8 महिन्यात.
8 महिन्याचा म्हणून घेतला. नाव सांगा तुमचे.
नाव भगवान पांडुरंग गोल्हार.
गाव?
नेवासा.
तालुका?
तालुका नेवासा, शनी शिंगणापूर.
जिल्हा?
अहमदनगर.
नगर. मोबाईल नंबर सांगा.
8830677213.
बघा, ह्या मालकांनी सांगोला बाजारमध्ये येऊन म्हैसूर खिल्लारचा खोंड घेतलेला आहे. हे नेवासा तालुक्यातून, नेवासा येथून आलेले आहेत. जर तुम्हाला म्हैसूर खिल्लार चांगल्या प्रतीचे घ्यायचं असेल तर तुम्हालाही सांगोला बाजारला भेट द्यावी लागेल. प्रत्यक्ष आल्यानंतर इथे दोन गाड्या येतात आणि पत्राशेडच्या दोन्ही बाजूला दोन गाड्या थांबलेल्या असतात खोंड उतरून. तर तुम्हाला हवं तो खोंड तुम्ही घेऊ शकता जर रविवारी सांगोला बाजारमध्ये आला तर. काय बघून घेतला मालक खोंड हा?
मालक ते शरीर बिरीर बघून घेतला वास्तू.
काय शरीरात वाटलं ह्याला?
त्याला गळचीप नाही, कांबळ वगैरे, खांदा, शरीर त्याच्या मागचे.
असं.
शर्यतीसाठी घेतलं.
शर्यतीसाठी घेतला. पाहू शकता, ज्याला जी वस्तू पाहिजे, जशा प्रकारची पाहिजे, त्यांनी रेससाठी हवा आहे म्हणून त्यांनी रेसला जे लागतं खोंडामध्ये तशा प्रकारचं पाहून घेतलेलं आहे खोंड. तर ज्यांना कोणाला हवे असतील, तुम्हाला पाहिजे त्या प्रकारची खोंड गाई इथं भेटू शकतात. तर तुम्ही सांगोला बाजारला अवश्य भेट द्या. हा काजळी खिल्लार. वळू आलेला आहे इथं. हा विक्रीसाठी झालेला आहे, पाहू शकता. हा बहुतेक महूद साईडनं आलेला आहे हा. कोण आहे मालक? मालक, वय काय झालं याचं?
2.5 वर्ष.
2.5 वर्ष. किती जाते?
दोन दाते.
दोन दाते. कशासाठी वापरलाय?